पंचवीस मार्च रोजी नांदेड जिल्ह्यातील बौद्ध अनुयायी लाखोच्या संख्येने सहभागी होणार. बिहार राज्यातील महाबोधी महाविहार बुद्धगया हे बौद्ध भिक्खू आणि बौद्ध धर्मीयांच्या ताब्यात देण्याच्या मागणीसाठी येत्या पंचवीस मार्च रोजी महामोर्चाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी या महामोर्चात नांदेड जिल्ह्यातील लाखो बौद्ध अनुयायी या मोर्चा सहभागी होणार आहेत. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार बुद्धविहार गेल्या वर्षानुवर्ष बौद्धाच्या ताब्यात आहे. विशेषतः हिंदू धर्मीयांनी बुद्धविहाराचे व्यवस्थापनावर ताबा घेऊन मनमानी चालवली असून बुद्धिस्ट टेम्पल ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास नुसार हा ताबा असलेला बौद्ध धर्मीयांना भिक्खू आणि बौद्ध अनुयायींना न्याय न्याय हक्क गदा आणला आहे. त्यामुळे सदर कायदा रद्द करण्यात या मागणीसाठी भारतभर बौद्ध भिक्खू आणि अनुयायी व्यापक आंदोलन छेडत आहेत.
जय भीम, नमो बुद्धाय. मी प्रफुल्ल सावंत, सामाजिक कार्यकर्ता. आज जे भारत देशामध्ये एक विषमतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे, ज्या देशाची जगामध्ये ओळख आहे भगवान बुद्धाची भूमी म्हणून, त्याच भगवान बुद्धाचं जे बुद्धगयामधील महाविहार बोधी जे महाविहार आहे ते आज हिंदूच्या ताब्यात आहे. जी तिथली ट्रस्ट आहे एकोणीसशे एकोणपन्नास बुद्ध टेम्पल ॲक्ट, तो ॲक्ट पूर्ण विषमतेचं जो काही विषमता आहे त्या विषमतेचं ते सर्व चित्र आज देशामध्ये दाखवत आहे. कारण त्या ॲक्टमध्ये चार बौद्ध भिक्खू, चार ब्राह्मण आणि एक जिल्हाधिकारी त्या जिल्ह्याचा तो अध्यक्ष असतो. म्हणजे बहुमत हे हिंदूकडे चालले, म्हणून व्यवस्थापन सगळं हिंदूकडे आहे. आणि हे व्यवस्थापन पूर्ण बौद्धाच्या ताब्यात द्यावं म्हणून आज आम्ही महाविहार मुक्ती आंदोलन हे पूर्ण देशामध्ये सुरुवात झालेली आहे. त्याच निमित्तानं नांदेडमध्ये येणाऱ्या एक पंचवीस तारखेला हे महामोर्चा आम्ही इथं आयोजित केलेला आहे. त्या महामोर्चामध्ये माझं आव्हान आहे आपल्या सर्वांना की आपण त्या महामोर्चामध्ये सर्वांनी सामील व्हावं लाखोंच्या संख्येने आणि आपली ताकद दाखवून द्यावी की या ताकदीच्या निमित्तानं गयामधील तिथल्या राज्यकर्त्याला, देशाच्या पंतप्रधानाला कळलं पाहिजे की बौद्धविहार हे बुद्धांच्या ताब्यात दिलंच पाहिजे. आणि त्यासाठी आपण सर्वांनी येणाऱ्या पंचवीस तारखेला पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून हातात पंचरंगी ध्वज घेऊन आपण सर्वांनी या मोर्चामध्ये सामील व्हावं. अशा पद्धतीनं नांदेड येथील सर्व आदरणीय भिक्खू संघ, भारतीय बौद्ध महासभा, सर्व बौद्ध समाजाचे कार्यकर्ते, विविध संघटना, पक्ष, सर्व सर्वांनी मिळून हा मोर्चा आयोजित केलेला आहे. मी पण त्या मोर्चात माझ्या सहकुटुंब येणार आहे. आपण सर्वांनीही आपल्या सहकुटुंब या मोर्चामध्ये शांततेत आपल्याला सहभागी व्हायचं आहे आणि शांततेत मोर्चा संपन्न करायचा आहे. म्हणून मी पुन्हा एकदा आपल्याला आवाहन करतो की येणाऱ्या पंचवीस तारखेला नवा मोंढा कृषी उत्पन्न बाजार समितीचं मैदान तिथून हे मोर्चा सुरुवात होईल. I T I चौक तिथून मग वजिराबाद मार्गे कलेक्टर ऑफिसला हा मोर्चा पोहोचेल आणि तिथे माननीय जिल्हाधिकाऱ्याला आपल्या मागण्याचं निवेदन देऊन हा मोर्चा संपन्न होईल. तेव्हा मी परत एकदा आपल्याला आवाहन करतो की आपण या मोर्चामध्ये सामील व्हावं, लाखोच्या संख्येने सामील व्हावं. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
नमो बुद्धाय. मी पद्माकर सोनकांबळे, सामाजिक कार्यकर्ता, सुरेशदादा गायकवाड मित्रमंडळ. बुद्धगया येथील बोधी महावीर विहार मुक्ती मोर्चाच्या आंदोलनाच्या निमित्ताने दिनांक पंचवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी नांदेड येथे महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या महामोर्चामध्ये नांदेड येथील कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणाहून लाखोच्या संख्येने हा मोर्चा निघणार आहे. आपणही या मोर्चाला निघायचं आहे. माझ्या प्रभागातील श्रावस्तीनगर, सावित्रीबाई फुलेनगर, भीमसंदेश कॉलनी, रावत कॉलनी, शिल्पकार नगर येथील तमाम समस्त आंबेडकर अनुयायी या महामोर्चामध्ये सामील होणार आहेत. या महामोर्चामध्ये सर्व आंबेडकर अनुयायांनी पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून हातामध्ये पंचशील ध्वज घेऊन या मोर्चामध्ये सामील व्हायचं आहे आणि सत्तारूढ शासनाला दाखवून द्यायचं आहे की आंबेडकर समाज या ठिकाणी एकजुटीने जुटीने हा मोर्चामध्ये सामील झालेला आहे. या मोर्चाला यशस्वी करण्यासाठी सर्व बौद्ध अनुयायांनी लाखोच्या संख्येने सहभाग होऊन यशस्वी करावा आणि या मोर्चामध्ये सामील व्हायचं आहे. मी पण येणार, तुम्ही पण यावं. जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम. मी भगवान गायकवाड, सुरेशदादा गायकवाड मित्रमंडळाचा ज्येष्ठ कार्यकर्ता.
बोधगया टेम्पल ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा त्वरित रद्द करून बौद्ध भिक्खू बौद्धांच्या ताब्यात द्यावे. बोधगया येथील महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन महामोर्चासाठी सर्व बो वार्डातील बौद्ध उपासक उपासिकांनी पांढरे वस्त्र परिधान करून मोर्चात सहभागी व्हावे आणि लाखोच्या संख्येने हा मोर्चा यशस्वी करावा. मी बी येणार, मी बी माझ्या कुटुंबासोबत येणार, तुम्ही बी सहकुटुंबासोबत तुम्ही बी या.
हां, ये ना. तुम्ही पण या.
जय भीम.
ठीक.